बघा विद्यार्थी मित्रांनो, विधूर या शब्दाचा अर्थ काय? विधूर या शब्दाचा अर्थ काय होतो? ठीक आहे, बघा वी हा उपसर्ग आहे आणि धूर, ठीक आहे, याचा अर्थ नेमका काय होतो? तर पहिली महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, धुरा म्हणजे पत्नी, धुरा म्हणजे काय? पत्नी. आणि वी याचा अर्थ होतो, वी म्हणजे विगत, वीचा अर्थ काय होतो? विगत. ठीक आहे, मग असा व्यक्ती की ज्याची पत्नी विगत आहे म्हणजे मेलेली आहे. ठीक आहे, मग याचा विग्रह काय करता येईल आपल्याला? विगत आहे, विगत आहे धुरा, धुरा म्हणजे पत्नी, धुरा ज्याची तो. ठीक आहे, आणि वी हा पहिला उपसर्ग असल्यामुळे या विधुर शब्दामध्ये, ठीक आहे, याला प्रादिबहुव्रीही समास म्हणतात. काय म्हणतात? प्रादिबहुव्रीही समास. आता विधवा हा शब्द बघू आपण. ठीक आहे, बघा याचा धव जो आहे, धव, ठीक आहे, वी म्हणजे पुन्हा विगतच आणि धव म्हणजे पती, धव याचा अर्थ काय होतो? पती. मग याचा विग्रह काय करणार आपण? विगत आहे म्हणजे गेलेला आहे, मेलेला आहे, विगत आहे धव, धव म्हणजे पती, जिचा, जिचा ती, ठीक आहे, तिला म्हणायचं विधवा. मग आता इथे लक्षात घ्या, मला काय काय सांगायचं आहे. विधूर हा सामासिक शब्द आहे, त्याच्यामध्ये धुरा म्हणजे पत्नी, धुरा म्हणजे पत्नी, वी हा उपसर्ग आहे, त्याचा अर्थ विगत, ठीक आहे, गेलेला, मेलेला असा होतो. आणि हा सामासिक शब्द आहे, त्याचा विग्रह जर तुम्ही केला तर विगत आहे धुरा ज्याची असा जो तो असा होतो बहुव्रीही समासाचा, आणि वी उपसर्ग असल्यामुळे प्रादी बहुव्रीही समासाचा तो शब्द आहे. त्याच्यानंतर विधवा, धव म्हणजे पती, धव म्हणजे पती आणि विधवा म्हणजे विगत आहे धव जिचा तो, जिचा पती विगत आहे, मेलेला आहे ती स्त्री, तिला म्हणायचं विधवा. याशिवाय आणखी लक्षात घ्या मित्रांनो की धुरा या शब्दाला आणखीनही अर्थ आहे, धुरा या शब्दाला आणखीनही अर्थ छट आहेत. धुरा म्हणजे शेतातील बांध, धुरा म्हणजे पत्नी, धुरा म्हणजे जबाबदारी, धुरा म्हणजे कामाला लागा. ठीक आहे, तर ही सर्व माहिती या शब्दाबद्दल आहे. आणि विधुर आणि विधवा हे परस्पर विरोधी शब्द सुद्धा आहेत. ओके, यस, तर ही खरी विधुर आणि विधवा या शब्दांची आपल्या स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक अशी माहिती आहे, इतर माहितीला काहीही अर्थ नाही. Okay, yes.